हनुमान शेळके यांच्या शेतामध्ये मोसंबीची कटिंग करण्याचं काम चालू आहे. तरी हे चार वर्षाचे रोप आहे, तीन वर्षाचं रोप आहे आणि तीन वर्षाचं रोप असल्यामुळं ह्याच्यामध्ये जे काही कलर लावण्यासाठी खाली जी काही फांदे आलेले आहेत त्या पूर्ण फांदे आपण कट करण्याचं काम या मोसंबी या रोपाचं करीत आहोत. अशा प्रकारे त्याची कटिंग करून कटिंग केल्याच्या नंतर जी ही खाली इथं पेस राहील ह्यासाठी कलर लावला जातो. जी काही जंबेरी आली असेल खाली वाळलेल्या काड्या असत्या आणि ह्या पूर्ण कटिंग करण्याचं काम हे कटरनी चालू आहे. हे बघू शकता अशा प्रकारचं कटर आहे हे मोसंबी कट करण्यासाठी. वाळलेल्या काड्या असत्या, जेंबेरी फुटलेली असेल, हे पूर्ण आपण कट करण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. आणि झाडाला एक वाळलेल्या काड्या काढल्याच्या नंतर झाड हे मोकळं होतं आणि झाडाला आघारी येण्यासाठी चांगला फायदा होतो. आघारीसाठी कटर व्यवस्थित वापर करायचा कटरचा हातावर, जेणेकरून हातावर येणार नाही किंवा हाताचं बो बोटाला त्याला जपायचं. ही वाळलेली वर फांदी आहे ही कट करायची अशी. अशा पद्धतीने हे पूर्ण कटिंग चालू आहे. इकडे बघू शकता हे झाडाला जे हे झाड पूर्णपणे खाली पूर्ण पाला या झाडामध्ये आलेला आहे. तर हे पूर्ण आपण खालचं कट करून काढत आहोत. त्या झाडाला कलरला लावण्यासाठी हे वाळलेल्या फांद्या आहेत, ही वाळलेली आणि ही जेंबेरी, ह्याला जेंबेरी म्हणतात. ही जेंबेरी आपण आलेली कट करू. जर जेंबेरी काढली नाही तर झाडाची वाढ थांबती आणि झाड जाग्यावर स्टॉप होतं, झाडाची वाढ होत नाही. ही आहे जेंबेरी. जेंबेरीला भरपूर काटे असतात, हिला जेंबेरी म्हणतात. अशा प्रकारचे जे काटे असतात ह्याला जेंबेरी जेंबेरी म्हणतात. हे आहे जेंबेरी. जर एखादी फांदी वाळलेली असेल ती सुद्धा काढायची, कुठं ठेवायची नाही. आणि ह्याला डिंक म्हणतात. अशा प्रकारचा जो झाडाला डिंक फुटतो हे झाड अशा प्रकारचा ज्यावेळेस डिंक झाडाला फुटतो, हे अशा प्रकारचा ज्यावेळेस झाडाला हा पूर्णपणे डिंक येतो त्यावेळेस झाड पूर्ण बाद होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारचे डिंक येणार नाही याची काळजी घ्यायची. कलर लावायचा, कलर लावल्याच्या नंतर हा डिंक या खोडाला पूर्णपणे कलर लावला जातो. कलर ज्यावेळेस लावला जातो त्यावेळेस तो डिंक टॉप होतो आणि झाड पुन्हा जिवंत, झाडाची आयुष्य वाढतं.